Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एका महिला IPS अधिकाऱ्याला दमदाटी केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला आहे. अजित पवारांनी त्या महिला अधिकाऱ्याला व्हिडिओ कॉलवरती तुझी हिंमत कशी झाली, तुला बघून घेईन, एक मिनिट तुझ्यावर ॲक्शन घेईल, माझा चेहरा सुद्धा तुम्हाला कळत नाहीये का, अशा प्रकारची भाषा वापरत त्यांना धमकावल्याचं पाहायला मिळालं. त्या महिला अधिकाऱ्याने अजित पवारांचा आवाज ओळखण्यास नकार दिला आणि त्यानंतर ती त्यांचा स्वतःचा नंबर देऊन त्यांच्या माझ्या नंबरवरती फोन करा असं म्हटल्याचं पाहायला मिळतंय. पण या निमित्तानं अजित पवारांना नडणाऱ्या आणि अजित पवारांना प्रसंगी सुनावणाऱ्या त्या महिला अधिकाऱ्याचं कौतुक केलं जात आहे. त्यांचं नाव आहे DYSP Anjana Krishna. Anjana Krishna या सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा तालुक्यात उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून काम करत आहेत. माढा तालुक्यातील कुर्डू या गावामध्ये अवैधरित्या मुरुम उपसा होत असल्याची तक्रार मिळाल्यानंतर anjana krishna या घटनास्थळी पोहोचलेल्या होत्या. त्यावेळेला त्यांनी ग्रामस्थांच्या तक्रारीनंतर कारवाई सुरू केली, तिथं मुरुम उपसा बंद पाडला. पण त्याच वेळेला राष्ट्रवादीचे नेते बाबा जगताप यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांना फोन लावला आणि त्यानंतर संबंधित घडलेला तो सगळा प्रकार घडला. पण अजित पवारांना नडणाऱ्या त्या अधिकारी नेमक्या कोण आहेत, तर DYSP anjana krishna असं त्यांचं नाव आहे. त्या मूळ केरळ या राज्यामधल्या आहेत. सध्या त्या करमाळ्यातल्या पोलीस उपअधीक्षक आहेत. शिस्त व कर्तव्याला प्राधान्य देणाऱ्या अधिकारी अशी त्यांची ओळख आहे. कठोर आणि प्रामाणिक अधिकारी असं सुद्धा त्यांना जिल्हा आणि तालुक्यामध्ये ओळखलं जातं. 2022 आणि 23च्या बॅचच्या त्या IPS अधिकारी आहेत. सनदी सेवा परीक्षेमध्ये त्यांनी 355वी रँक मिळवलेली होती. anjana krishna यांच्या वडिलांचा केरळमध्ये कापड व्यवसाय असल्याचं सांगितलं जातं. मीडिया रिपोर्टनुसार त्यांच्या मातोश्री या न्यायालयामध्ये टायपिंगचं काम करतात. आता त्यांचं शिक्षण कुठून झालेलं होतं, तर anjana krishna यांचं शिक्षण पूज्यपुराच्या म्हणजे जे केरळमध्ये आहे सेंट मेरी स्कूलमध्ये शिक्षण झालेलं आहे, प्राथमिक शिक्षण. त्यानंतर केरळची राजधानी तिरुवनंतपुरम येथून त्यांनी उच्च शिक्षण पूर्ण केलेलं आहे. निरामंकरा येथील NSS कॉलेजमधून त्यांनी पदवी मिळवलेली आहे आणि anjana krishna या गणित विषयामध्ये पदवीधर असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्रिवेंद्र येथे त्यांनी ACP म्हणून यापूर्वी काम केलेलं आहे. नियुक्ती झाल्यानंतर 2022-23 मध्ये केरळमधून त्यांची बदली सोलापूर जिल्ह्यामध्ये करण्यात आलेली होती. पंढरपूरमध्ये त्यांनी DYSP या पदावरती सेवा दिली आहे आणि आता त्या करमाळ्याच्या पोलीस अधीक्षक आहेत. हा सगळा आपण anjana krishna यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या केरळ या राज्यातल्या सेवेचा, सोलापूर जिल्ह्यातल्या कारकिर्दीचा या सगळ्यांचा आढावा घेतला. मागच्या 2 ते 3 वर्षांमध्ये त्यांनी शिस्तप्रिय, कर्तव्यनिष्ठ आणि कुठलंही चुकीचं काम खपवून न घेणाऱ्या अधिकारी अशी स्वतःची ओळख बनवलेली होती. पण ज्या वेळेला अजित पवार त्यांना फोन करून त्यांना धमकवण्याचा, त्यांना दरडावण्याचा, त्यांच्यावरती प्रभाव टाकण्याचा किंवा त्यांना कारवाई करण्याचा इशारा देताना पाहायला मिळतात, त्यावेळेला त्यांनी अजित पवारांना सुद्धा सुनावलेलं होतं की मी तुमचा आवाज ओळखू शकत नाही, तुम्ही मला माझ्या वैयक्तिक फोनवरती फोन करा. त्यांनी त्यांचा नंबर अजितदादांनी दिला. अजितदादांनी त्यांना फोन करून सांगितलं की मुंबईतली स्थिती सध्या खराब आहे, त्यामुळं इकडे जास्त लक्ष द्यायचं, असं अजित पवारांचं म्हणणं होतं. पण या निमित्ताने असे अनेक प्रश्न उपस्थित होतात की राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार हे करमाळ्यातल्या काही गुंडांना अभय देत आहेत का? जर अवैध ठीक अवैध स्वरूपाने मुरुमची उपसा होत असेल तर मग कर्तव्यावर असणाऱ्या अधिकाऱ्याला का रोखलं जात आहे? तसं करण्यास अजितदादांना नेमकं कोणी सांगितलंय? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अधिकाऱ्यांनी त्यांचं काम करायला नको का? अधिकाऱ्यांचं DYSP असेल, तहसीलदार असेल किंवा महसूल मंडळातले अधिकारी असतील, काही अवैध गौण खनिजांचं उत्खनन होत असेल तर तिथं अधिकारी पोहोचतात, मग त्यामध्ये पोलीस सुद्धा आलेत. तर अशा वेळेला DYSP म्हणून anjana krishna यांनी केलेलं कृत्य बेकायदेशीर आहे का, असं अजितदादा म्हणायचं आहे का? अजितदादांना म्हणायचं आहे का? ते काही चुकीचं करत होते का, असं अजितदादांना म्हणायचं आहे का? पण अजितदादा हे मुरुम तस्करांना पाठीशी घालण्याचं काम का करतायत असं सुद्धा या निमित्ताने प्रश्न उपस्थित होतोय. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की अजितदादा हे केवळ मंत्री नाही आहेत, तर ते या सरकारमधले उपमुख्यमंत्री आहेत, एक जबाबदार नेते आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याबरोबर अजितदादा हे सरकारला लीड करतायत किंवा सरकारच्या फ्रंट सीटवरती आहेत. मग अशा वेळेला सरकारमधल्या एखाद्या जबाबदार नेत्याने पोलीस अधिकाऱ्याला अशा पद्धतीने दमदाटी करणं हे कितपत योग्य आहे याचा सुद्धा सारासार विचार करणं गरजेचं आहे. पण सध्याला अवैध मुरुमचा पुरवठा किंवा उत्खनन होत असल्याच्या कारणामुळे त्यांनी तिथे कारवाई केलेली होती, पण अजितदादांनी त्यांना फोन करून ती कारवाई थांबवायला लावली. त्यामुळं यावरून आता महाराष्ट्रामध्ये नवं राजकारण पेटल्याचं पाहायला मिळतंय. तुम्हाला सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.